नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर दिवाळीच्या गोड गोड रेसिपी झाल्या, आता बनवूयात मस्त अशा चटपटीत अशा रेसिपी. तर आज बनवणार आहे मी मस्त असे चटपटीत व्हेज मोमोज. तर व्हेज मोमोज आणि त्याच्याबरोबर त्याची चटणी जी असते ना तीसुद्धा बनवायची आपल्याला. तर चला, मस्त अशी ट्रीट आहे तुमच्यासाठी. तर मोमोज करण्यासाठी काय काय साहित्य लागतात ते पहिल्यांदा बघूया. तर बघा, इथं कोबी घेतलेला आहे मी, अर्धा मीडियम साईजचा कोबी होता तो घेतलेला आहे. अर्धा कोबी आहे तो मी असा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे, कारण तो डब्यामध्ये मी चॉपिंग असा डबा असतो चॉपिंग करण्यासाठीचा, ह्याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसून घेतला तरी चालणार आहे. हे बघा, इथं शिमला मिरची आहे ती एक घेतलेली आहे, गाजर आहे ते पण मी एक घेतलेलं आहे, ते पण तुकडे करून घेतलेले आहे, ते पण मी चॉप करून घेणार आहे. इथं आहे ती काळे मिऱ्यांची पावडर आहे ती एक लागणार आहे आपल्याला. याशिवाय मोमोसाठी आपल्याला लागणार आहे एक वाटीभर मैदा. हे बघा, चाळून घेतलेलं आहे मी, तोही बाजूला ठेवूया. आता चटणीसाठी बघूया काय काय लागतं. तर चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन टोमॅटो, लसूण लागणार एक मोठा कांदा लसणाचा लागणार आहे, लसणाचा फ्लेवर छान असतो ह्याच्यामध्ये. आल्याचा एक तुकडा घेतला होता. इथं मिरच्या आहेत, काही बेडगी मिरच्या आहे लाल कलरची आणि तिखट थोडी मिरची आहे, एक चार पाच चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तीन टोमॅटो घेतले आहेत मीडियम साईजचे. तर हे एवढं साहित्य आहे. चला तर सुरुवात करूया. जर तुम्हाला चॉप करायच्या नाहीत तर ह्या भाज्या तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता किंवा बारीक बारीक कापू शकता, पण खूप बारीक पाहिजे आपल्याला. चायनीज पदार्थ आहे म्हटल्यावर ज्या भाज्या असतात त्या खूप बारीक अशा कापल्या जातात. ह्या डब्यामध्ये पण चला ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि कोबी आहे तो मी आधीच धुवून घेतला होता, नितळत ठेवला होता त्याला मी, त्यामुळे असं कोरडं झालेलं आहे बघा, धुवून ठेवायचा पहिलाच. चला ह्या पद्धतीनं मी सगळ्या भाज्या ह्या चॉप करून घेणार आहे. तर बघा, आपल्या भाज्या आहेत त्या चांगल्या बारीक अशा चॉप झालेल्या आहेत, बारीक काप. हे टोमॅटो आहेत ते आपण असे चार चार तुकड्यांमध्ये असे तुकडे करून घ्यायचे त्याचे. हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो टोमॅटो आहे ते शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घातलेले मी. चला तर आता हे गॅसवरती ठेवून देऊया. टोमॅटो लवकर शिजावेत म्हणून थोडंसं मीठ घालूया आपण, किंचित मीठ घातलेले, जास्त नाही घातलेले. तर बघा, गॅसवरती आपण शिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण मोमोजसाठी पीठ मळून घेऊया. पीठ मी ताटामध्ये काढून घेतलेले, किंचितसं मीठ घालायचं आहे. कोणी कोणी मीठसुद्धा घालत नाही, पण आपण थोडंसं घालायचं चवीला. एक छोटा चमचा तेल घालायचं आपल्याला.
अंदाजाने घातलेलं आहे मी. आता हे पीठ आहे चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर असं मळायचं. तर बघा इथं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आणि हे बघा खूप असं घट्टही नाही जास्त, पण चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट केलेलं आहे. चला आता ह्याला रेस्ट देऊया थोडी. मोमोची चटणी जी करायची आहे ते पण शिजते आपलं. चला तर तोच पॅन ठेवलेला आहे मी आणि आपण बाकी जे चटणीचं होतं ते कढईमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आणि या पॅनमध्ये आपण ही भाजी आपण करून घेणार आहे. थोडंसं तेल घालायचं एक दोन चमचे. त्याच्यामध्ये मी हे आलं आणि लसूण आहे तो असा बारीक चॉप किंवा खिसून घ्यायचा आहे आपल्याला, एक चमचाभर. कोणी कोणी ह्या भाज्या आहेत ना कच्च्या अशाच वापरल्या जातात, पण आपण थोड्या फ्राय करतोय, थोडंसं एक दोन तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं त्याला. भाज्या आहेत त्या घालूया. त्याच्यामध्ये मी घालते ह्या सोया सॉस आहे ना तो एक चमचाभर घालायचा आपल्याला. एक चमचाभर व्हिनेगर घालायचं आपल्याला. ही जी मिरेपूड घेतली होती आपण ती घालायची, अर्धा चमचा अर्धा चमचा घालायचा. एक दोन तीन मिनटं फक्त ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. बाकी आपल्याला आता काही घालायचं नाही, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं राहिले आपलं, मीठ घालूया. हे सगळं कच्चंच वापरून सुद्धा मोमोज केले जातात, पण आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. जरा भाज्या थोड्या सॉफ्ट झाल्या तर छान लागणार ते, आणि हे जे सॉस वगैरे घातले आपण त्यामुळे त्याची टेस्ट पण छान वाढणार आहे. एक दोन तीन मिनटं फक्त आपण त्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोमोजची चटणी आहे ती करून घ्यायची.
चला तर आपण आता मोमोजची चटणी करून घेऊया. चला तर आता मोमोजची चटणी करून घ्यायची आपल्याला. हे बघा सगळं थंड झालेलं आहे आता. आता ह्या साली आहेत, काढायच्या असतील तर काढू शकता तुम्ही, नाही काढल्या तरी चालणार आहे. हे बघा निघतात इझिली, ह्या नाही काढल्या तरी काही हरकत नाही. चला तर आता हे मिक्सरमध्ये घालूया आपण. तर बघा हे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं टेस्ट करायचा, तिखट किंवा मीठ लागत असेल, जास्त तिखट झालेलं असेल तर <clears throat> थोडंसं आपण साखर घालायची. चटणी तुम्ही अशीच पण खाऊ शकता, पण थोडं आपण गॅसवरती शिजवून घेऊया. जी चटणी केली ती घालूया. मिक्सरमधून आपण पाणी पण घालूया याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं विनेगर, एक चमचाभर विनेगर घालायचं आहे. थोडीशी मी साखर घालते आणखी थोडीशी, एक चमचाभर घातलेली मग अशी मी आणखी एक चमचाभर घातलेली आहे, कारण तिखट वाटतंय जरा. टोमॅटो सॉस घालायचं आहे आपल्याला हे दोन चमचे. तर बघा उकळी आलेली याला, चटणी आपली तयार आहे. हे बाजूला ठेवूया. आता एका पातेल्यामध्ये मी, जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमर वापरायचं आहे, आणि मी इथं पातेला ठेवलेलं आहे. एक चाळणी घेणार आहे आपली, वड्या उकडायची आहे ती. तर मोमोजसाठी बघा हे पीठ आहे, छान भिजलेलं आहे आपलं. छोटेसे आपण अगदी पुऱ्या करतो ना त्याच्यापेक्षा छोटासा असा गो पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा एवढा, म्हणजे आपण पुऱ्या करतो तेवढा घेतलं तरी चालणार आहे, किंवा त्याच्यापेक्षा थोडा छोटा घ्यायचा. चला लाटून घेऊया.
जास्त पातळ नाही लाटायचं, जाड पण नाही. तर बघा इथं आपण छोट्या छोट्या पुऱ्या लाटलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मोमोजचं हे मिश्रण आहे ते भरूया. थोडंसं पाण्याचा हात लावूया. तर बघा जसं आपण मोदक करतो ना, आपण थोडंसं झूम करतोय तो दिसेल तुम्हाला. तर बघा अर्ध्या भागाच्या आपल्याला प्लेटा अशा घालून घ्यायच्या आहेत अशा. हे बघा अशा एकाच साईडनं घालायच्यात. अगदी मोदकासारखं केलं तरी चालतं, काही हरकत नाही. आणि अर्धा भाग आहे ना असंच आपण त्याला चिकटवून घ्यायचं आहे आणि अर्ध्या भागाच्या आपल्याला प्लेटा मारायच्यात. हे बघा हा मोदकाचा आकार आहे, सॉरी <laughs> मोमोजचा आकार आहे. मी पण पहिल्यांदाच करते, मी पण कधी मोमोज नाही केलेले, तुमच्यासमोर पहिल्यांदाच करते मी. हे बघा जमलं असेल. चला तर आणखी एक बघूया. चला तर हे दोन भाग आहेत, इकडचा पदर आणि इकडचा पदर. तर अर्ध्या भागाच्या आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या. हे बघा अशा, ह्या अशा जशा आपण मोदकासाठी मारतो ना तशाच प्लेटा करून घ्यायच्या. दुसरी बाजू आहे ती उचलून पुन्हा मग ह्याला अशी चिकटवत चिकटवत न्यायची अशी. अगदी मोदकासारखा आकार दिलात ना तरी काही हरकत नाही, तसं केलं तरी चालतंय. आणि करंजासारखा आकार दिला तरी चालतंय. हे बघा मला वाटतंय जमलंय. तोंड चांगलं बंद करूया. चाळणी ठेवली आहे मी. शक्यतो एकमेकाला चिकटवून ठेवू नका, थोडंसं अंतर ठेवायचं, नाहीतर ते चिकटू शकतात.
तर हे मोमोज आहेत आपण दहा मिनटासाठी तरी आपण हे वाफवून घेणार आहे, शिजवून घेणार आहोत. गॅस आहे तो मीडियम टू स्लो ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा आहे. तर बघा मोमोज आपले स्टीम झालेले आहेत. अशा हाताला चिकटले नाही की तयार झालेले, जसे आपण मोदक शिजवतो तसंच. तर तयार आहेत, पण थोडंसं थंड होऊ देऊया, नंतर आपण सर्व करून घेऊया. तर बघा हे मोमोज आहेत तयार आणि चटणीसुद्धा तयार आहे. किती सुंदर झालेले आहेत बघा. मी फर्स्ट टाईम केलेले आहेत, मी मोमोज करे केलेले नाहीत पहिल्यांदा घरी घरी तर विकतच आणतो. किती छान झालेत बघा, मस्त अगदी. ही चटणी आहे आणि हे मेयोनीज आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, मेयोनीजबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा, दोन्ही आहे. आणि मोमोजसुद्धा तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका आणि नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा. चला तर आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत. मोमोज कसे झाले ते बघूया आपण. हे बघा मस्त वरून ना मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. हे बघा आतून डीप करायचं आहे आणि मस्त असं खायचं आहे. मस्त झालेलं आहे.